नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे नागपंचमी. काल आपण श्रावण सोमवाराचा कार्यक्रम बघितला, तर आज कशा प्रकारे नागपंचमी साजरी होणार आहे ते बघणार आहोत. आणि नागपंचमी झाल्यानंतर मी जाणार आहे आमच्या सड्यावरती, कारण सध्या सड्यावरती अप्रतिम असा निसर्ग दिसणार आहे. कारण पावसामध्ये हिरवागार सडा आणि संपूर्ण आता नागपंचमी म्हणजे श्रावण सुरू झालं, त्यामुळे श्रावणातला हा म्हणतात निसर्ग एवढा अप्रतिम असतो. हे बघा, सगळे हिरवगार मस्त. तर आता आपण जाणार आहोत, पहिल्यांदा पूजा करणार आणि पूजा झाल्यानंतर आपण थोडंसं फेरफटका मारून सड्यावरती सुद्धा जाणार आहोत. आणि कशा प्रकारे आरेगावचा सडा आहे तो तुम्हाला दाखवतो. नागोबा पूजन झालेला आहे मस्त, नागोबाचा प्रसाद. आणि मी आता इकडे वाळावरती आलोय. सध्या पाऊस जबरदस्त आहे गावाकडे, त्यामुळे पाणी बघा वाळाला कसं आहे. आणि वरची बाजू इकडे सध्या झाडी बिडी येऊन अडकली पावसाची, गेजर गेजर अडकले संपूर्ण. कारण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा जोरदार पाणी येतं वरती ना, डो पूर्ण डोंगरा सड्यावरचं जोरदार पाणी येतं. आणि आता आपण सड्यावर पण जाणार आहोत. मस्त नागोबाची पूजा बिजा झाली आहे आणि आता आपण जरा सड्यावरती जाऊया. ह्या वाळाला ना साधारण एक दिवाळीच्या आसपासपर्यंत पाणी असतं, नंतर नसतं. पूर्वीच्या काही बारमाही होता म्हणून सांगतात, म्हणजे पूर्वी बारमाही वाळ होता, पण नंतर हळूहळू ते जलस्रोत बदललं, त्याच्यामुळे सध्या दिवाळीपर्यंत पाणी असतं वाळाला. तर इथून आता आपण जाऊया जरा फेरफटका मार मारत जाऊया सड्यावरती. आणि आता मी ना आलोय आपल्या गणपतीच्या घाटीवरती, गणपती मंदिराकडे, कारण आज मंगळवार आहे, नागपंचमी आहे आणि मंगळवार सुद्धा आहे. त्याच्यामुळे आपण आता आमच्या गावातलं हे एक जागृत देवस्थान, म्हणजे खूप जुनं देवस्थान आहे, गणपतीचं मंदिर, गणपतीचे घाटी, नरेवाडी, जेठेवाडी, नरेवाडी त्या परिसरामधलं मंदिर आहे. गणपतीच्या घाटीवरचा गणपती, गणपती मंदिर. आणि मस्त आता नमस्कार. आता आपण आलो आहे मंदिरात. मस्त इकडे साफसफाई पण चालू आहे यांची. आणि उजव्या सोंड्याचा गणपती आहे इथे, उजव्या सोंड्याचा गणपती. आणि इथं मस्त परिसर, इकडून संपूर्ण घाटी दिसते इकडे खाली.
इकडे लोकी आणि
म्हणजे आपण आता इथून आलो, हा रोड आहे. आणि मस्त देवराईमधलं गणपती मंदिर, छान वाटलं, सुंदर परिसर पण अप्रतिम आहे म्हणजे.
ते बाजू ते बाजू
आणि हवा बघा, जोरदार हवा इकडे, मस्त वाटतं, थंडगार हवा, श्रावणातलं निसर्ग.
ती हे बाजूक नाही फाटकाची फक्त एक घेतलेली जमीन आहे एकाने घर बांधलं.
आणि हा आरेगावचं इकडचा सडा वरती समोर दिसतो, गणपतीची घाटी, नरेवाडी जेटेवाडीच्या वरचा सडा,
फाटक खाली जेटेवाडी नऱ्या ते बाजूक राहू दे, रोडच्या ते बाजू होता येताना लेफ्ट साईड रोड गेलो ना ते बाजूक नऱ्यांची राहू दे आणि हे बाजू यांची राहू दे. लोके बिके आणि जास्त करून आऱ्यातले वगैरे करतात.
मस्त परिसर आहे. आणि या परिसरात जुनी झाडं आहेत सगळी. हा बघा जुना वटवृक्ष, ते सुद्धा आंब्याचे एकदम जुनं झाड आहे. अशी जुनी झाडं बघितली की मस्त वाटतं, म्हणजे आपल्या को आपला कोकण किती समृद्ध आहे ते समजतं. हे आता आंब्याचं झाड बघा, घेर बघायचं केवढा आहे, म्हणजे शेकडो वर्षापूर्वीचं असेल, दोनशे तीनशे चारशे किती वर्ष सांगता येणार नाही. खूप मोठं प्रचंड असं आंब्याचं झाड आहे. हे वडा झाड तेवढंच मोठं. हा आहे अप्रतिम असा कोकणचा निसर्ग. वटपौर्णिमेचे धागे सुद्धा बांधले तिकडे. मस्त परिसर आहे, छान वाटलं. मंगळवारचं सुंदर असं गणपतीचं दर्शन झालं. आणि उजव्या सोंड्याचा गणपती असल्यामुळे म्हणजे धार्मिक महत्वानुसार एकदम कडक कडक गणपती.
आणि हा सडा इकडचा, इकडचा म्हणजे जेटेवाडीच्या वरचा नरेवाडी, जेटेवाडी, ही नरेवाडी, इकडे आजूबाजूला नरेवाडीची घरं सगळी. आणि इकडे पलीकडे थोडं पुढे गेल्यानंतर मग किंजवडे गाव, नंतर कोटकामते गाव, खुडी गाव असं आहे या बाजूला. हा रस्ता तिकडेच गेला पुढे, खुडी, कोटकामते, किंजवडे. म्हणजे किंजवडे थोडं खाली राहतं, हा रस्ता कोटकामते मंदिराकडे जातो, भगवती मंदिराकडे.
बरं आहे तसं.
आता आपण आलोय देवीच्या वाडीमध्ये, पावनाई मंदिर. काल आपण श्रावण सोमवाराला आरेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो, आता आपण चाललो आहे पावनाई मंदिरामध्ये. नागपंचमी आज. आणि नंतर आपण मंदिरातून गेल्यानंतर आपण नदीवर पण जाऊया पुन्हा. तर दोन्ही ग्रामदैवत मंदिराचं दर्शन आपण काल आपण घेतलं आरेश्वराचं दर्शन, आत्ता आपण पावनाई मंदिरात आलो आहे. मस्त निसर्ग आहे आजूबाजूला, मस्त भात शेती इकडे, तिकडे पण जाऊया आपण नंतर. श्री पावनाई देवी मंदिर आरी. आणि नंतर मी जरा वाडीत पण जाणार आहे वरती देवीच्या वाडीत दर्शन झाल्यानंतर. श्री पावनाई देवी आणि इथले आमचे तरंग आरेगावचे. आता आपण जाऊया नदीवरती. सध्या नदीला मस्त पाणी आहे जोरदार, भात शेती. सध्या वारा असल्यामुळे मस्त वाटते बघा. अप्रतिम असा आमच्या गावातला निसर्ग बघतोय आपण.
आणि आता नदीपर्यंत खाली ही चिरीबंदी वाट बनवली थोडी. आपण आता देवीच्या स्थानावरती आलो. रावणादेवी मंदिराजवळचा स्थाना म्हणून देवीच्या स्थाना बोलतो याला. पाणी बघा कसलं जबरदस्त आहे ते. सध्या पाऊस जोरदार आहे गावाकडे, त्याच्यामुळे पाणी पण एकदम जोरदार. आणि इकडे हा बांध आहे, इकडे चालत जाऊ शकतो. सध्या पाणी वाढले. ती आमची वाडी समोर आरेश्वर वाडी, ही देवीची वाडी आणि त्यांचा गणपती विसर्जनाची जागा, देवीचा स्थाना. हे गणपतीसाठी बनवलं त्यांनी. इकडे गणपती लावतात सगळे. छान वाटतं मस्त. पाण्याचा आवाज एकदम फक्त निसर्गाचा आवाज, पक्षी आणि पाणी. मस्त भात शेती. आणि वारा आल्यानंतर बघा जबरदस्त वाटतं असं. ये ये. वा मस्त वारा. आणि संदीप कदम इकडे आहेत शेतामध्ये. तुमची शेती ना?
ही आमची शेती आहे. हे दोनशे चव्वेचाळीस हे बिया बियाणं घेतलेलं आहे आणि हे बियाणाचं असं पण भरघोस उत्पन्न येतं.
अरे वा वा. हां हां
आणि आमचे कृषी अधिकारी विडोळे साहेब हे आम्हाला वारंवार मार्गदर्शन करतात आणि हा प्रायोगिक शेती करतो.
हां हां. म्हणजे प्रायोगिक शेती चालू आहे सध्या. हे पहिल्यांदा केली काय अगोदर?
अगोदर केलेली आणि आता ही ही इकडची आहे ही स्त्री पद्धत म्हणून कृषी अधिकारी विडोळे हे स्वतः लावायला आले होते आणि त्यांनी ही लावून लागवड करून दाखवलेली आहे.
हम्म हम्म. हां. Okay okay.
हिचं उत्पन्न म्हणजे असं भरघोस येतं आणि त्याचं पेंड्याचं वजन, भाताचं वजन असं करून ते स्पर्धेमध्ये भाग घेतात वगैरे.
हां. अरे वा वा, चांगलं चांगलं. आता आणि हे पण अगोदर लावली होती ना, म्हणजे पहिल्या भातापेक्षा याचा रिस्पॉन्स चांगला ना.
हो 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 रिस्पॉन्स चांगला आहे.
तर तुम्ही असे प्रायोगिक शेती चालू आहे यांची आणि मंदिराच्या बाजूकच. आणि नागपंचमी झाली, चालू आहे.
हो, नागपंचमीचा आज झालेली आहे.
आपण जाऊया त्यांच्या घरी पण जाऊया, नागोबाचं दर्शन घेऊया.
हो हो चालेल.
आणि अजून काय शेतीबद्दल सांगणार?
आणि काय आहेत बाकी इकडे माड आहेत, पण माड असल्यामुळे काय तिकडे वानरांचा त्रास जास्त असल्यामुळे उत्पन्नामध्ये आमच्या जरा घट झालेली आहे.
हां हां. सध्या उत्पन्न कमी झालं.
हो,
हां बरोबर. आणि काजी किती लावलास?
काजू जवळजवळ आठशे काजू काजू आहेत.
हा, कुठची
सात नंबर आणि चार नंबर काजू आहेत आणि नऊ नंबर सध्या लागवड केलेली आहे सध्या.
हं. ओके. अरे आमचे संदीप कदम प्रयोगशील शेतकरी. आणि दरवर्षी तुम्ही काय नाही करत असता ना?
करत असतो आणि आम्ही ग्रुपने शेती करतो.
हां, आणि ते कृषी अधिकाऱ्यांचं नाव काय बोलला तुम्ही? जे मदत, हां, त्यांनी चांगली मदत केली.
विडोळे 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 चांगली मदत केली.
हां, ओके. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सध्या प्रायोगिक शेती आऱ्यात चालू आहे बघा. हा, फक्त लावण्याची पद्धत वेगळी आहे काही जरा.
ही एक घन लागवड आहे आणि स्त्री पद्धत म्हणजे स- ला- लाईनीमध्ये लावायची, जपानी पद्धत अशी.
हां, ओके. हां, तीच जरा विरळ वाटतं बरोबर. आणि दोघांची पद्धत त्या पद्धतीने केलेला.
हो.
ओके,
हां
मस्त. तर आपण त्यांच्या घरी पण जाणार आहोत.
तुझे पेपर झाले ना?
हां.
बुधवारी आज काय, उद्या आज काय?
तर पहिल्याडे आलो मी
उद्या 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 असतं ना बैठक?
हो, उद्या मग साडेचारच्या
संदीप कदम यांच्या घरी आणि इकडे सुद्धा नागोबाची पूजा चालू आहे.
ओके.
देवीची वाडी जातो मी.
सगळे मंडळी येतात पलीकडचे बाबा वगैरे सुद्धा नाही. त्या निमित्ताने कसं
पूजा चालू आहे आणि सगळे मेंबर बसले इकडे. चला
या, ठीक आहे.
चल प्रभाकर कदम, चला. आम्ही चारुशीला रामचंद्र कदम यांचे म्हणजे आमच्या गावातली ज्येष्ठ व्यक्ती.
हा.
वय किती तुमचं बाबा आता?
होय होय होय.
वय किती?
होय, पंचेचाळीस किती हो एका पंचेचाळीसचा जन्म.
पंचेचाळीस जन्म ना, म्हणजे झाली आता तुमका एक पंचेचाळीस प्रमाणे पन्नास ते पंचावन्न आणि पंचवीस
हा. ऐंशी पंच्याऐंशी होती.
ठीक आहे.
साठ सत्तर ऐंशी झाली. ऐंशी ऐंशी वर्ष वय रनिंग.
होय, मला मला झाली
हां, होय होय, तीच ऐंशी वर्षाची झाले म्हणजे आऱ्यातली ज्येष्ठ
अधिक एकोणीसशे पंचेचाळीसचा जन्म.
अधिक अधिक
जन्म म्हणजे जन्म माहीत होती का? हां, चांगला असं.
ऐंशी झाली, ऐंशी झाली.
जानेवारीची बारा तारीख हा.
हां,
आई.
एकोणीस पंचेचाळीस.
आणि नागपंचमीची तयारी चालू आहे यांची. आता पूजा आहे थोडं आहे ना, साफसफाई चालू
हा.
तो फोटो
आहे.
ए
ह्यो राजू काय?
दाखवता.
ए हे तो युट्यूबला पाठवता बघ.
होय
फोटो
हा हा
होय.
दाखवता. आता चांगल्या जागेत होय बघ.
संदीप. आकडे आकडे बघा ते.
अण्णांची फुलं भारी येते.
निलेश,
काका कोणाचा फुलपत्री बघ.
होय होय
किती दिवस किती दिवस
आमच्या भावाक ओळखतो संदीप तू?
उद्या येणार?
हो होय होय, करा तयारी करा,
काका काका. हा हा होय होय.
तो आहेच असत कामाक काय.
गडबड चालू. माझा आला. हा, करा करा तयारी करा.
हा या या.
आपण पाटा वैल्यांकडे समोरच पाटा वैले निलेश कदम यांच्या घरी आलोय.
तेच
पाटा वैले म्हणजे हे पाट होतं पहिलं. हा ना अजून रे पाट,
बॅटावाल्यांच्या राजातर्फे आपले हार्दिक स्वागत.
हे पाट काय तुमचं पाट तिकडे वर
हा पा तिकडे तिकडे
पाठा वरा पण आता पाठवलं नाही.
वर आहे ना? ओके. पाटा वैल्यांकडे आलोय. त्यांची पूजा झाली.
लहानपणी आहे ती. मस्त सुंदर लोभी माणूस पप्पांसारखा. म्हातारी तुझी आजी ना ती जीव की प्राण म्हातारी ताई.
हो हो, ताई ताई माझी आजी.
मग आता एकटं दिलं तो, एकटं दिलं तो.
हं? हो, नाग नागपंचमीसाठी एकटंच येते.
उद्या उद्या जाणार. हां, हे मुंबईत असतात. हा, मुंबई कांजूरमार्ग ना, कांजूरमार्गला.
हो.
कांजूरमार्ग भांडूप.
मग आता पुन्हा गणपती घेणार. गणपती किती सात तुमचं पाच दिवस सात दिवस ना, म्हणजे गौरी गणपती.
सात दिवसाचा गणपती, सात दिवसाचा गौरी गणपती आहे.
बरोबर.
हं? सगळ्यांनी नक्की यावा गणपतीच्या दर्शनासाठी.
होय होय, या या, प्रसाद घेऊ किंवा नक्की.
हो.
हं.
हे किती वर्षांचं होतं?
निसर्गरम्य देवीच्या वाडीमध्ये होतो आपण. आणि आता आपण कोकम यांच्या शाळेजवळ आलो आहे. नंतर आपण रंगकाम बघायला पण येणार, पण सध्या काय चाललं ते बघूया. जेव्हा गणपती जवळ येईल तेव्हा मी पुन्हा एकदा या ठिकाणी येईन रंगकाम बघायला. पण आता आपण त्यांचा अपडेट घ्या काय चाललं ते. मोठे गणपती असतात त्यांच्याकडे बघा, रवींद्र कोकम. हो कोकम.
हा या या.
तर आता आपण आलो आहे रवींद्र कोकम यांच्या शाळेत. ते आता कामानिमित्त बाहेर गेलेत. भाई कोकम आहे तिकडे. हे किती गणपती यंदा?
शंभरच्या वर.
शंभरच्या वरात ना. आपण पुन्हा एकदा नंतर येणार आहोत कलर काम बघायला यांचं. आता सध्या यांचं काम चालू आहे. शंभरच्या वरती गणपती आहेत. ठीक आहे.
हा बरं ना.
ही आमची आऱ्यातली एक अजून एक मोठी शाळा.
भाई माझा राजा तुका तुका काम करता येत का?
काल आपण फाळक्यांच्या शाळेत गेलो होतो, आज आपण
का
काय करता?
कोकमांच्या शाळेत आलो.
घासूचे डॉक्टर मागे.
अरे वा वा, मस्त.
घासकाम चालू आहे सध्या.
हा हा हा,
हो, कलर काम चालू आहे.
मस्त आहे.
तर आता आपण वरती नितीन कोकम यांच्याकडे जाऊया.
हा. अजून रंगवलं नाही.
हो, अजून रंगकाम चालू नाही. होय, चालू लवकरच. कोंबडी कोंबडी. हो कोकम कोकमांकडे आला.
लाईट गेली आहे.
हे बघ, रिषभ कोकम, नितीनचा मुलगा.
प्रभाकर भाऊ
त्याने स्वतः रंग, तू स्वतः रंगवलं ना?
हो.
मुंबईला
हे बघा, नाही म्हणजे पुढची पिढी तयार होता कोकमांची.
जा दादा. मुंबई
मस्त रंगवला रे.
मुंबईला फर्स्ट टाइम तुमचा मग एक आनंद वाटतो
कधी रंग कधी रंगवला?
झाले गेल्या शुक्रवारी का शनिवारी रंगवलं.
कसं अजून खेळा मळा सगळं
हा, तू आता किती होता?
अ, आता सातवी.
भाऊ तुझं आमचे सगळे
सातवी. ऋषभ कोकम मस्त रंगवला.
तू आता तळ्यापासून
आणि सगळा पेज स्टार्ट पेंट तूच रंगवलं ना?
हा.
हे बघा, सातवीतला मुलगा आहे पण मस्त रंगवला ना गणपती. कसं वाटलं काम सांगा मला कमेंटमध्ये नक्की.
आता खेळा मजा येतात ना.
भारी. किती वेळ लागला रे रंगू?
ह्यांच्यापैकी आता कोण होतं?
लागले दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस लागले. आणि म्हणजे कसं काय आयडिया कशी आली?
आयडिया अशीच, म्हणजे दरवर्षी मी करते ना लहान
मगच कोण नाही, डॉक्टर कोकम होते ना,
हा हा
मूर्ती बनवून, तर एकदा मी मोठा बनवून ट्राय केला.
मुलगा होतो ना एक मुलगा काय
हा. आणि सगळी म्हणजे पूर्ण मूर्ती रंगवचा प्रयत्न केला.
हो.
मस्त छान वाटते, एक नंबर.
हे भारी भारी खरोखर चांगलं नितीन, भारी चहा काढून दे एखादा.
मुलगो वारलो. हे काय
नितीन कोकम यांचे चिरंजीव आहे नितीन. आणि ते कोण कोण आहे?
डॉक्टर कोकम म्हातारे
ते भाई ते दोन.
लग्न लग्न नाही झाला.
लग्न केलं केलं ना.
इकडे बोलतो, गप्पा चालू इकडे. सुरेश कोकम, अशोक कोकम.
बाकी
हे नागोबा पूजन झालं, नागोबाचं दर्शन घेऊया जरा.
हा झालं झालं.
तू दिल्या काय?
नाही आता गणपती गणपती.
लाईट लाईट गेली आहे.
जाऊ दे जाऊ दे, लाईट जाता येतं ना. हे कोणाकडचं नागोबा हो? तूच बनवला?
त्याने म्हणा स्वतः.
आणि नागोबा स्वतःच यांना बनवलं. भारी. कधी बनवलं रे हो?
हो झाले, गेल्या शुक्र शनिवारी बनवलाय आणि आता दोन चार दिवस आधी त्याका रंगवलं.
हां हां, इले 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 भारी. नागोबा पण बनवले ना, गणपती पण बनवले. मग आता काय टेन्शन नाही पुढच्या वर्षी. काय जेवण काय झालं?
हा?
काय बनता?
मग हे आम्ही नवरे तयार करतो.
नेवरी चालू होत कोकमांकडे.
हो, आज नागपंचमीचे.
हा काय म्हणता?
काय रे?
करा करा.
काय मग चहा पाणी?
नागोबा काय नेवरी चालू होत.
हो, दूध आणि नाही नवेद.
हा, आणि आता जेवणात नेवरी.
हा नवरे बघा असे.
भारी झाले बनव.
हे काय?
चला बनवा बनवा. कोकमाकडे. आणि ती ऑनलाईन ना फोनवर.
होय होय.
ठीक आहे ठीक आहे, चला.
ए नितीन,
हा
हा.
मी या शाळेत होतोय ना तेव्हा तू विद्यार्थी होतोस काय
भारी. तर अशा प्रकारे गावाकडे नागपंचमी
नाही.
पुढे गेलेला वाटावर
साजरी होतात.
हा.
वाटावर की
आणि आता आपण इकडे दीपक कदम यांच्याकडे आलो.
चाय पाणी झाली गेले का?
येवा. ते काय खाली असतले.
जाऊ दे जाऊ दे, असंच जाऊ दे जाऊ दे.
येवा येवा.
नाही तुका आवाज येतो बसता दोन मिनिटं.
बस बस.
काय घेऊ नको.
काय देऊ
चाय झाली दोन तीन वेळा.
काहीतरी
हे प्रसाद घेता आम्ही नाही हो.
हा काय जीवनात आज जाऊन उद्या नाही.
शाबास, खरा खरा घे बा, खरा. म्हणजे आवश्यक आहे बोल.
हो.
आणि प्रवृत्ती तशीच तुझी चांगली आहे. हात हात वर.
जाय बाबू, काय नाही करत.
<laughs> पिलांका सांभाळतात ते पिलांक. काय आता आपण पुलावरती आलो छोट्या. या ठिकाणी गणपती असा ना आमचा गणपती पूल होता आणि पुढे नाथकोंड. आणि मासे पकडतोय बघा. तर आत्ता आपण आलोय सड्यावरती, निसर्गरम्य सडा.